मित्रांनो गुड मॉर्निंग. आता सकाळ 11 वाजल्यात आणि आता आम्ही चाललो आहे वरती. आमची बाग आहे ना जांबीत, तिकडे चाललो आहे काजूच्या बागेमध्ये. तर आई वगैरे सर्व भाऊ वगैरे मोठे चालले आहेत पुढे. तर मी आणि श्रेयू आणि बबन आमचा काका, तर आम्ही मागून जाणार आहोत. जरा कातलावरचे खेकडे वेगळे पकडून कर जाणार आहे. तर आता आजचा ब्लॉग जरा मस्त होणार आहे, धमाल येणार आहे. मित्रांनो आता मी आलो आहे आमच्या इथे गावखरीमध्ये, तुम्हाला दाखवतो. हा पुढे आहे ना छत्री घेऊन वगैरे, तो श्रेयू आहे. आणि ही बघा पूर्ण एकदम क्रिकेटचं मोठं ग्राउंड होईल, सर्कल ग्राउंड, एवढी मोठी आपली गावची गावखरी आहे. हे गाव बघू शकता तुम्ही. आणि हा इकडे रोड आहे. मित्रांनो आता इकडे गावखरीमध्ये आता थांबलो आहे. तर आम्ही आता ते आऊस असतो ना कुर्ल्यांच्या बिळामध्ये खाणं म्हणून त्यांना आपण एक बिळामध्ये टाकतो, त्याच्या वासावरून वगैरे ते येतात. तर तो हा आऊस आहे, हा बघा मी तुम्हाला झूम करून दाखवतो वाटल्यास, बघताय ना, हा आऊस आहे. हा काढून हा शेवने विणला आहे तो एका ह्याच्या धाग्यामध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे खरीच्या तिथे आंबा आहे, तिथे 4-5 बिळं आहेत, तिथे कुर्ल्या वगैरे असतात, मोठे खेकडे कातलावरचे. तिकडे आम्ही चाललो आहे. मी श्रेयूच्या मागून आहे. श्रेयूला सर्व माहिती आहे इकडचं, प्रॉपर गावीच असतो तो, तर त्याला रेग्युलर जाऊन कर माहिती आहे त्याला कुठे कुठे बिळे असतात ती. तर निघालो आहे खेकड्यांच्या शोधात. पाऊस होता सकाळपासून, आता थोडंसं ऊन आहे म्हणून छत्र्या वगैरे घेऊन आलो आहे बघा. पण आता ऊन आहे तर सर्व छत्र्यांचं ओझं होणार आहे. अजून एक मेंबर येणार आहे आमचा बबन, एकदम बिळामध्ये हात बीत आडसमध्ये टाकतो तो. फक्त त्या बिळामध्ये कुर्ल्याचा डेंगा वेंगा एक दिसला की डायरेक्ट हातच, मग ती कुर्ली सोडणार नाही तो. मग चावली तरी काय टेन्शन नाही त्याला. कुर्ली बिलाच्या आतमध्ये असली किती लांब तरी तो बीळ पोखरून काढणारच. येईल तो, त्यांचा पाण्याचा पालट असल्यामुळे तो पंपावर गेलाय, येईल तो तरी अर्धा एक तासात येईल तो. तोपर्यंत आम्ही इकडची बिळात ती बघतो. चला तर मग बघूया.
आता इथे बघू शकता, इथे बीळ आहे आणि तो आऊस आहे ना का गांडुळांचा गाढवांचा गेलेला, तिथे तो या बिळामध्ये टाकला आहे श्रेयूने. तर इथे एक छोटीशी कुर्ली आहे, ती डेंगे बघू शकता तो बघा. इथे हळूहळू पकडायला वरती तो बघा डेंगा दिसतोय बघा, गेली आतमध्ये. मित्रांनो बघितले, काढली आहे ती कुर्ली. आणि आता श्रेयू हे बघा, हा बघा पकड माझी, हे बघा <laughs> काढली आहे फायनली. 20 मिनटं घालवली, जरा भुजलेली होती पण थोडीशी हातभार हातभार करून कर काढली आहे. पाणी नाही आहे ना त्याच्यामुळे येत नाही पटकन. बघू शकता हे बघा, साईज पण चांगली आहे. हे बघा, चलो डेंगू कुठून राहू दे. आता इथे वर कातलावर आहोत आम्ही. बबन इथे काठी सोलतोय, त्या साईडला श्रेयू तिकडे गरवतोय. नाही रे मग चला चलो. आता इथे गुंजावलीची वाली आहे, आम्ही त्या गुंजावलीच्या वालीमध्ये आता बसलो आहे. श्रेयू तिथे गरवतोय, बघतोय. तिथे बीळ आहे एक झाडाच्या आतमध्ये, तिथे तो आऊस टाकून कर बघतोय, ट्राय करतोय कोण हाताला लागतंय काय.
खेकडा खेकडा
खेकडा, सड्यावरची खेकडी, काल्या कातलावरची. श्रेयू आहे काय बघू शकता. हे बघा भरलेली आहे पूर्ण विहीर. हे बघा निळं निळं पाणी आहे एकदम. हे बघ, हे बघा कडक एकदम.
इकडे जाळं लावलेलं आहे.
कुटुंब.
हे बघा.
लोखंडी.
विहीर आहे मोठी विहीर.
चला मित्रांनो, चाललोय शिवारात.
बागेमध्ये.
मित्रांनो नमस्कार. आता आम्ही आमच्या बागेमध्ये आलोय. तर जरा बाग हे आहेत ना, जांबीची मुदं आहेत ना, ते सर्व हे करतोय आम्ही, साफ करतोय. नंतर मशीन मारणार आहे आमचा. तुम्हाला इथे बाजूला मशीन मारण्याचा आवाज येईल बघा. आणि आता मी इथे ना आमचा म्हणजे आता पावसाळ्यात सर्व काकडा बिकडाची येली आहेत. ही बघा, ही येल आहे काकडीची, तवशाची. बघा, हे बघा, ही येल आहे, ही तवशाची येल आहे. आणि इथे बघा, आणि इथे ना मोठा भोपळा आहे. हा बघा, बाहेर तुम्हाला काढून दाखवतो. हा बघा, एवढा मोठा भोपळा आहे बघा. आता जाताना मी घरी घेऊन जाईन मी आता. अजून बघतो तवशे भेटतायत का. आणि आता मी तवशे इथे काढलं होतं, हे बघा छोटंसं. बंद कर. ना इथे आम्ही रात्री पर्यात जाणार आहे पाटात. तर जाताना आम्ही कारट्याच्या येली लावणार आहे पाटात गाले टाकून. तर संध्याकाळी आता घरी जाताना बागेतलं काम झाल्यानंतर ह्या कारट्याची येली आहेत ना, तुम्हाला दाखवतो. ह्या कारट्याच्या येली आहेत ना, तर त्या आम्ही गाले लावून पाटात ठेवणार आहे. म्हणजे त्याला कसे कुर्ल्या येतात रात्रीवर. तर आता आम्ही जाताना घरी जाताना ठेवून देऊ पाटात पर्यात. आणि हे बघा, त्या कारट्याच्या ह्याच्यामध्ये तवशी पण भेटली आहेत. हे छोटं आहे आणि हे एक मोठं आहे तवसा आहे बघा, काकडी. आणि सोबत हा भोपळा आहे, तो आता घरी जाताना घेऊन जाऊ आता आम्ही. आणि हा बघा श्रेयस आहे ना सोलतोय. बघा आता इथे काकडी आहे बघा, परत काढली आहे श्रेयूने दुसरी एक काकडी. ही बघा,
यल यल.
हा बघा केवढा मोठा भोपळा आहे बघा. त्याला उचलता पण येत नाही आहे ते येलीमुळे.
फेकायला लागलं.
नको. हा बघा केवढा भोपळा आहे बघा. त्या शेयूने आपल्या घेतला आहे हातामध्ये, मोठा भोपळा आहे. एक आहे ह्याच्यामध्ये, ह्या रानामध्ये आहे ना, अजून असतील भरपूर, पण ते बघायला लागतील.
भाजी करूया संध्याकाळी.
घे तू नेत्रा.
संध्याकाळी भाजी करूया.
हे घे. हे घे. हं? जा सुपारी घे की. किती वाजता जायचं आपण?
मित्रांनो आता हे बघा
तास दीड तास.
गाले तयार करून ठेवले आहेत जुडक्या मारून.
आता आधी गेल्यावर अभ्यास कर, जाताना आधी ते इथे ठेवून जा. अरे बसलं बघ ना बोडसा, आणि अभ्यास कर ना मग काय तो जा.
हे बघ, आता गेल्यावर सुपारी.
आता चाललोय. हा श्रेयू आहे, त्याच्या मागे कारट्याचे एली आहेत ना, त्या ते गाले आम्ही पाटात ठेवायला चाललोय. गावकरीन खाली उतरतोय आता पाटात. आता आम्ही आलोय कुर्ल्या पकडायला.
घर माझे पण एवढा येत नाही.
तर हा श्रेयू आहे, त्यामागे पिंट्या बबन आहेत सर्व. आता पाटातून चाललोय आता आम्ही. तरी 20-25 कुर्ल्या पकडल्यात, मी तुम्हाला दाखवतो नंतर, कारण पिशवी माझ्याकडे नाही आहे, पाटी पिंट्याकडे आहे.
की बघ.
सुपारी
एक डेंगण खाल्ला.
मोठी वाली काढायची का?
लगेच धरला. ते डेंग कुठून टाक मोठी वाला तो.
ती कातल्यावरची ती आहे ना,
आता खायला नाही रे. थांब थांब.
हो.
ती मेली ती बघ.
कुठे?
काय?
मित्रांनो बघू शकता ही काळ्या घातल्यावरची आहे,
पाटातली पाटातली काल्या घातलं ना,
ही पाटातली आहे,
या पाटातलं करूया ना मग.
नाही, वर सकाळी आणले.
ही सकाळी आणलेली ती आहे.
देऊन काढून टाकू.
हं.
नको नको, फोटो काढ आधी, फोटो काढ, काढ फोटो काढ, अरे काढ ना फोटो काढ, अरे काढ.
कशी आहे नको राहू दे, खै फोटो आणि काय नाही, नको.
कोण?
बारीक आहे.
आता याचे डेंगे कुटतायत कारण ते मोठी असल्यामुळे हां दुसऱ्या कुर्ल्यांना मारते आहे ते डेंग्याने आणि त्याचे डेंगे कुटतोय.
दुसऱ्या कुर्ल्या खात आहेत.
या कुर्ल्या आहेत तरी बेताचे मिळालेत. ही एकच मोठी आहे काळी कुर्ली काळ्या घातल्यावरची. तर मित्रांनो आताचा ब्लॉग कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि पुढे रेडी असणार आम्ही. चला झोपतो आता.